Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास फिक्सच झाल्याचं म्हटलं जात आहे. दोघांकडून तसे उघडपणे सिग्नलही दिले जातात. सध्या हिंदी सक्तीच्या विरोधात राज आणि उद्धव अर्थात ठाकरे बंधू एकत्र आले. राज्य सरकारच्या त्या धोरणाविरोधात एकत्र येत morcha काढण्याचा निर्धार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि मनसेने केला होता. मात्र Mahayuti सरकारने मग जनरेट्यापुढे नमतं घेत हिंदी सक्तीच्या विरोधातील दोन्ही जी आर रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच राज्यभरातील मनसे व उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चैतन्याचं वातावरण पसरलं. याच्याच पुढे जाऊन एक पाऊल जात ठाकरे बंधू पाच जुलैला एकत्र येत विजयोत्सव साजरा करणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या पालिका निवडणुकांपासून या दोन्ही बंधूंचे पक्ष एकत्र लढू शकतात असं म्हटलं जात आहे. अशा वेळी हे दोघं एकत्र आले तर राज्याचं राजकारण कसं बदलेल? यामुळे Mahayuti आणि महाविकास आघाडी या दोन्हींवर कसा फरक पडेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर अखेर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार हे आता स्पष्ट होतंय. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचा Uddhav Thackeray गट ही नवी युती उदयास येईल. सध्या Raj Thackeray हे कोणत्याही युतीत नसल्यामुळे ते कोणत्या मित्र पक्षाची साथ सोडून येणार नाहीयेत. मात्र उद्धव ठाकरेंचं तसं नाहीये. Uddhav Thackeray हे Congress आणि Sharad Pawar राष्ट्रवादी बरोबर आघाडीत आहेत. त्यामुळे राज ठाकरेंसोबत जाताना त्यांना या आघाडीबाबत निर्णय घ्यावा लागेल. याचं पहिलं कारण म्हणजे Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्यासोबत येण्याचे संकेत दिले. त्यांनी महाविकास आघाडीत सामील होण्याची कोणतीही हिंट दिलेली नाही. उलट ज्या प्रकारे Raj Thackeray यांची राजकीय कारकीर्द आणि विचारधारा राहिली आहे त्यानुसार Raj Thackeray Congress आणि राष्ट्रवादी बरोबर आघाडी करण्याची शक्यता सद्यस्थितीत नाहीच्या बरोबर आहे. त्यामुळे मग Raj Thackeray की महाविकास आघाडी हा पर्याय उद्धव ठाकरेंना निवडावा लागेल. आणि ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंच्या पक्षातील नेत्यांची बॉडी लँग्वेज राहिली आहे त्यानुसार उद्धव ठाकरेंनी जवळपास Raj Thackeray हाच पर्याय निवडल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडून ती पुन्हा Congress राष्ट्रवादीची आघाडी एवढ्या पुरतीच मर्यादित राहील असं जाणकार सांगतात. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या मिलनाचा पहिला परिणाम होऊ शकतो तो म्हणजे प्रमुख विरोधी पक्षांची आघाडी असलेल्या महाविकास आघाडीत फूट. या फुटाचा पुन्हा Congress आणि राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षावरही वेगळा परिणाम दिसू शकतो. सुरुवात करू शरद पवारांपासून. Sharad Pawar यांनी शिवसेनेला सोबत घेऊन भाजपाला मजबूत असा पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर पहिलं Shiv Sena आणि त्यानंतर स्वतः पवारांच्या पक्षातच फूट पडली. त्यातच विधानसभा निवडणुकीत जो दारुण पराभव झाला त्यामुळे तर पक्षाची अवस्था अजूनच गंभीर बनली.
Sharad पवारांच्या पक्षाचे अनेक आमदार आणि खासदार सत्तेत असलेल्या अजितदादा पवारांच्या पक्षाशी जवळीक साधून असल्याचं चित्र आहे. Sharad Pawar यांनी स्वतःही सत्तेत जाण्याची आमदारांची इच्छा असल्याचं मान्य केलंय, ज्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या एकत्र येण्याच्या चर्चाही झाल्या होत्या. त्यातच Congress ला काही भविष्य आहे का असा प्रश्न अनेकांच्या मनात असल्याने सत्तेत जाण्याच्या मागणीला अजूनच बळ मिळू शकतं. अशा वेळी जर सत्तेत जाण्याचा आणि अजितदादांशी हातमिळवणी करण्याचा पर्याय जर शरद पवारांनी निवडला तर पवारांनी अजितदादांचं नेतृत्व स्वीकारलं यावर शिक्कामोर्तब होईल आणि कारकिर्दीच्या अखेरच्या टप्प्यात मात खाल्ल्याची सल शरद पवारांना बोचत राहू शकते. दुसरा पर्याय म्हणजे ठाकरे बंधू आणि Sharad Pawar असाही पर्याय होऊ शकतो. मात्र राज ठाकरेंनी शरद पवारांवर गेल्या काही वर्षात केलेल्या टीका पाहता सध्या तरी हा ऑप्शन तितकासा सोपा नाहीये. आता तिसरा मुद्दा म्हणजे Congress चं काय होणार? सध्या Congress नावाला का होईना पण राज्यातील सर्वात मोठा विरोधी पक्ष आहे, त्यामुळे आपली दोन नंबरची खुर्ची पक्ष राखू नये. मात्र पक्षाला लागलेली गळती काही थांबत नाहीये. पक्षाकडे कोणता प्लॅनच नसल्याने अनेक जुने नेते पक्षाला रामराम करतायत. त्यातच जर महाविकास आघाडी फुटली तर Congress एकाकी पडू शकते आणि पुन्हा Congress च्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने Congress ला सत्तेऐवजी विरोधी पक्षाच्या स्थानासाठीच संघर्ष करावा लागेल. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याने राजकीय मुद्देही बदलतील. मराठीचा मुद्दा जेव्हा येईल तेव्हा राष्ट्रीय पक्ष असलेली Congress आपोआपच बॅकफुटला जाईल. त्यातच उत्तर भारतातला मतदार राखायचा असल्याने Congress मनसे शिवसेना उबाठा युतीबरोबर जाऊही शकणार नाही. त्यातच मराठीच्या मुद्द्यावर जनमत जर ठाकरेंच्या मागे उभा राहणार असेल तर Congress कडे दुसरे पर्यायी मुद्दे आहेत का याबाबतही साशंकता आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणाच्या या नाट्यमय घडामोडीत Congress ला पुन्हा एकदा फटकाच बसणार आहे. आता येऊ Mahayuti कडे. Mahayuti त सध्या भाजपा ठाकरे बंधूंच्या निशाण्यावर आहे. हिंदीच्या मुद्द्यावर भाजपा जरी बॅकफुटला गेली असली तरी भाजपाने या दोघांशी लढण्याची पुरेपूर तयारी केल्याचं दिसतं. महत्त्वाचं म्हणजे भाजपाची सातत्याने वाढत जाणारी ताकद, सततचे पक्षप्रवेश आणि त्यामुळे होणारा पक्ष संघटनेचा विस्तार ही भाजपसाठी जमेची बाजू असणार आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंचा करिश्मा तात्काळ भाजपला आव्हान देईल असं म्हणणं धाडसी ठरेल. मात्र Mahayuti तल्या दुसऱ्या पक्षासाठी वाट खडतर होऊ शकते. तो पक्ष म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना. एकनाथ शिंदे सध्या शिवसेना कशी त्यांचीच आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. मात्र जेव्हा ठाकरे आणि तेही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येतील असं जेव्हा होईल तेव्हा पक्षाचं कॅडर मतदार ठाकरे बंधूंच्या मागे जास्त जाईल हे उघड आहे. ठाकरे एकत्र आल्यावर शिवसेनेचा हक्क सांगणंही एकनाथ शिंदेना सोपं राहणार नाही. त्यातच शिवसेना फोडल्याचा आरोप करत एकनाथ शिंदे या दोन्ही बंधूंचे सॉफ्ट टार्गेटही राहू शकतात. सोबतच भाजपने हिंदीसाठी सॉफ्ट कॉर्नर दाखवण्यासारखे मुद्दे उचलून धरले तर एकनाथ शिंदेच्या अडचणीत अजूनच वाढ होऊ शकते.
मुंबई महानगरपालिकेचंच उदाहरण घ्यायचं झालं तर भाजप हे मराठी मतदारांना हिंदू कार्डने सोबत घेताना उत्तर भारतीय मतदारांनाही अपील करण्याचा प्रयत्न करेल. अशा वेळी एकनाथ शिंदे केवळ मराठी कार्ड कसं खेळणार असा प्रश्न असेल. त्यामुळे Mahayuti च्या पक्षांमध्ये ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने एकनाथ शिंदेना सर्वात मोठा फटका बसू शकतो. Mahayuti तल्या तिसऱ्या पक्षाचा विचार करता अजितदादांच्या राष्ट्रवादीचा मतदारच वेगळा असल्याने त्यांना थेट फटका बसेल का याचं उत्तर सध्या तरी क्लिअर नसेल. मात्र त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी जर शरद पवारांची साथ सोडली तर मात्र मग शरद पवारांवर अजितदादांसोबत जाण्यासाठीचा दबाव वाढेल आणि आधी आपण म्हटलं तसं काका पुतण्याच्या लढाईत शेवटी पुतण्याच जिंकल्याचं चित्र निर्माण होऊ शकतं. मात्र त्याचवेळी जर Uddhav Thackeray, Raj Thackeray आणि Sharad Pawar असं कॉम्बिनेशन जर समोर आलं तर अजित पवारांसमोरील अडचणी वाढू शकतात. थोडक्यात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलटफेर होईल एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.